येसूबाई हे नाव आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या निमित्ताने अनेकदा ऐकतो, किंबहुना येऊ घातलेल्या छावा चित्रपटाच्या निमित्ताने संभाजी महाराजांच्या बरोबरीने येसूबाईंचं नाव मोठ्या गौरवाने घेतलं जाते. परंतु या विभूतीच्या कर्तृत्वाची चर्चा क्वचितच केली जाते. समाजासाठी, राष्ट्रासाठी वाहून घेतलेल्या पुरुषांच्या पत्नींच्या भाळी नक्की काय लिहिलं गेलं याची फारशी दखल कोणी घेतच नाही. आपल्या पतीच्या पश्चात वनवास भोगणाऱ्या या महाराज्ञीच्या समाधीचा शोध लागायला सुद्धा तब्बल 300 वर्ष जावी लागली. येसूबाईंचा जन्म हा शृंगारपूरच्या पिलाजी शिर्के यांच्या पोटी झाला. शिर्के घराण्याचा उल्लेख सूर्यवंशी क्षत्रिय असा करण्यात आलेला आहे. उत्तरेकडून शके 705 मध्ये शिर्के दक्षिणेमध्ये आले. रायगडावर फौज जमवून त्यांनी वास्तव्य केलं. व्रजपाळ हा शिर्के घराण्याचा मूळ पुरुष होता. मुसेनेवरे येथील शिरकाई देवीची स्थापना त्यांनी शिरकावली या गावी केली. या ठिकाणाला शिशकान टप्पा असं सुद्धा म्हणतात. त्यामुळे पूर्वीचे कुटर या नावाचा त्याग करून त्यांनी शिर्के हे नाव घेतलं. पुढे व्रजपाळाच्या वंशजांनी मुसलमानांशी लढा देऊन कोकण प्रांतात आपली घराणी प्रस्थापित केली. शिर्के घराण्याचं वास्तव्य बरीच वर्ष कोकण प्रांतामध्ये होतं, परंतु इसवी सन 1469 नंतर शिर्के यांचे कोकणातून देशावर स्थलांतर झाले. परंतु मोऱ्यांनी जावळीवर कब्जा केल्यानंतर शिर्के तळ कोकणामध्ये शृंगारपूर इथे सुर्वे यांच्या आश्रयाला आले. पिलाजी शिर्के म्हणजे येसूबाईंचे वडील सुर्वे यांचे कारभारी म्हणून काम पाहू लागले. तर सुर्वे यांनी आपली मुलगी पिलाजी यांना देऊन सोयरीक केली आणि विजापूरच्या बादशहाकडून दाभोळ येथील मामले रायरीची देशमुखी शिर्के यांना मिळवून दिली. पिलाजी शिर्के यांच्या मुलीचा संभाजी महाराजांशी विवाह झाला. त्यावेळेस 4 ते 5 लक्ष रुपये खर्च आला होता असा ऐतिहासिक संदर्भही आपल्याला सापडतो. वधूचं नाव येसूबाई साहेब असं ठेवण्यात आलं होतं. या विवाह संबंधांमुळे शृंगारपूरचे केशव भट व रघुनाथ पंडित असे दोन विद्वान शिवाजी महाराजांकडे आले. या विद्वानांच्या देखरेखीतच संभाजी महाराजांबरोबर येसूबाईंचं शिक्षण झालं. वयाच्या 5 ते 6 वर्षांच्या असतानाच त्यांचा विवाह हा संभाजी महाराजांशी झाला होता. अंदाजे इसवी सन 1661 ते 65 या कालखंडामध्ये हा विवाह संपन्न झाला. त्यामुळे कोवळ्या वयातच माहेर सोडलेल्या येसूबाईंची जडणघडण ही थेट जिजाऊंच्याच तालमीमध्ये झाली. असं असलं तरी शिर्के कुटुंबाच्या संस्कारांची शिदोरी आपल्या बरोबर घेऊनच येसूबाईंनी सासरी प्रवेश केला होता. येसूबाई राज्यकारभारामध्ये संभाजी महाराजांच्या मदतनीस होत्या असे संदर्भ ऐतिहासिक दस्तावेजामध्ये आपल्याला आढळतात. ज्यावेळी संभाजी महाराज 8 ते 9 वर्ष युद्धामध्ये व्यग्र होते त्या कालखंडात त्यांच्या गैरहजेरीमध्ये संपूर्ण अंतर्गत कारभार येसूबाई जातीने आणि अधिकाराने पाहायच्या. राजपत्र काढताना केवळ आज्ञा असा उल्लेख न करता संभाजीराजे यांची राजाज्ञा म्हणून हुकूम त्या काढायच्या. संभाजी महाराजांनी त्यांना श्री सखी राज्ञी जरियात असा शिक्का दिला होता. राजधानीत रायगडावर महिनोमहिने संभाजी महाराजांच्या अनुपस्थितीमध्ये त्या सर्वत्र बातमी राखणे, गुन्हेगारांची वासलात लावणे, कैदेत दक्षता राखून ठेवणे याकडे जातीने लक्ष द्यायचे. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत सैन्यापासून देव देवस्थानाला काहीही उपद्रव होऊ नये याची काळजी येसूबाईंनी घेतलेली होती. याबाबतचे चाफळचे अभयपत्र उपलब्ध आहे. दिवाकर गोसावींनी लिहिलेल्या पत्रावर येसूबाईंचा शिक्का आणि सही सुद्धा आहे.
यातूनच त्यांच्या अधिकाराची कल्पना आपल्याला येते. महाराजे संभाजी राजे यांना पकडण्यासाठी औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला होता. 9 वर्ष झालं तरी त्याला यश मिळत नव्हतं. संभाजीराजे यांच्या विरोधामध्ये असणाऱ्या काही मराठा सरदार यांनी कटकारस्थान रचलं. यामध्ये प्रल्हाद निराजी, मानाजी मोरे, गणोजी शिर्के, येसाजी आणि सिदोजी फर्जंद यांना संभाजीराजांनी पकडलं. यातील प्रल्हाद निराजी आणि मानाजी मोरे यांना तुरुंगामध्ये टाकलं, तर येसाजी आणि सिदोजी यांचा कडेलोट केला. पण गणोजी शिर्के हा रत्नागिरी जवळील संगमेश्वरकडे पळून गेला. गणोजी शिर्के हा संभाजीराजे यांच्या पत्नी येसूबाई यांचा भाऊ, पण त्यानेच नंतर घात केला. महाराजांच्या पाठीशी कणकरपणे उभं राहून येसूबाईंनी राज्यकारभार सांभाळला, पण एका दिवशी त्यांचा संयमाचा बांध तुटला. विश्वास पाटील यांनी आपल्या संभाजी या कादंबरीमध्ये महाराणी येसूबाई यांनी संभाजी महाराजांच्या त्या शेवटच्या भेटीचं वर्णन केले. पहाटेची वेळ होती. शंभूराजे झोपेतून उठले आणि त्यांनी स्नान आणि पूजा आटोपली. बाहेर तांबडं फुटलं होतं. येसूबाईंनी सुद्धा आपलं स्नान आणि देवपूजा उरकून घेतली. तेवढ्यामध्ये सुभेदार आत आला आणि त्याने महाराजांना सांगितलं की बाहेर पालखी, मेणा सगळं तयार आहे. तेवढ्यात येसूबाईंच्या चेहऱ्यावर शंभूराजांनी काळजीचे भाव पाहिले. त्यांनी विचारलं, महाराणी आपण इतक्या चिंताग्रस्त का आहात? आपण पुढे निघा, आम्ही मागोमाग धावत्या घोड्यावर येऊ. महाराणींना तेव्हा संकटाची चाहूल लागलेली होती. त्या म्हणाल्या, राजे आजचा दिवस मला शुभ वाटत नाहीये. तेव्हा दारात न्याय मागत असलेल्या रयतेला सोडून कसं चालेल, असं महाराज म्हणाले. मात्र तरीही येसूबाईंच्या हृदयातला काळजीचा सूर काही त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. त्या बाजूच्या खांबावर हात ठेवून मुसुमुसू रडू लागल्या. शंभूराजांनी त्यांच्या डोक्यावर हात फिरवून त्यांची समजूत काढायला सुरुवात केली. अख्खा महाराष्ट्र आपल्या करड्या शिस्तीच्या धाकाखाली ठेवणाऱ्या आमच्या महाराणी एका सामान्य घरेलू स्त्रीसारख्या कसं वागू शकतात? तुमचा तो धाक, तो दरारा, ती शिस्त कुठे गेली? शंभूराजे ऐकायला तयार नव्हते. न्याहारीपर्यंत मी सर्व न्यायदान आटोपतो आणि तुमच्या पाठोपाठ मीही येतो, असा शब्द शंभूराजांनी येसूबाईंना दिला. निघायची तयारी झालेली आहे हे सुभेदाराने येऊन पुन्हा सांगितलं. तरीही येसूबाई या अस्वस्थच होत्या. हे सह्याद्रीचं हिरवं रान, ही तांबडी माती या शिवपुत्रासोबत दगा फटका करेल असं तुम्हाला वाटतं का? खूप उशीर झाला होता. बाहेर उजाडलं होतं. सूर्यकिरण येण्या अगोदरच संगमेश्वर पार करायला हवं होतं. दारात 15 ते 20 पालख्या आणि मेणे तयार होते. राजांना मुजरा घालून येसूबाई आपल्या शाही मेण्यात बसल्या. शंभूराजे पुन्हा आपल्या मेण्यातून उतरून महाराणींकडे चालत आले आणि म्हणाले, महाराणी तुम्ही चिंता करू नका. दुपारी तुमची पालखी चिपळूणमध्ये वशिष्ठी नदीच्या काठी पोहोचेल आणि तुम्ही तिथल्या आमराईत दशमीच्या घास तोंडात टाकण्यापूर्वीच आम्ही धावत्या घोड्यावरून तिथे हजर राहू. तेव्हा या विश्वासाने येसूबाई गोड हसल्या. ही होती शंभूराजा आणि येसूबाईंची शेवटची भेट. पुढे गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळे संभाजीराजे पकडले गेले. संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येनंतर भारताच्या बहुतांश भागावर औरंगजेबचं राज्य स्थापन झालं. येसूबाई, शाहू, राजाराम हे त्यावेळी रायगडावर होते. येसूबाईंनी मनात आणलं असतं तर आपला पुत्र शाहू याला गादीवर बसवून राज्य करणं सहज शक्य होतं, पण त्यांनी राजाराम महाराजांची राज्यप्रतिनिधी म्हणून निवड केली. शिवाय मुघलांपासून रक्षणासाठी राजारामने रायगडाबाहेर पडून राज्याचं रक्षण करावं असा निर्णय त्यांनी घेतला.